अमृता ही मात्र कावेरीला पाहत असते. त्यासोबतच ती म्हणते की तू स्वतःला खूप शाणी समजतेस ना, थांब बघ आता मी कसं तुझा खेळ खं खंडोबा करते म्हणून. लगेचच ती खाली येते आणि यश जवळ येते. यशला विचारते की यश, तू माझा ब्रेसलेट हे पाहिलं आहेस का म्हणून. तर लगेचच तिकडे असलेली कावेरी ही मात्र तिला विचारते की हेच आहे ना तुझा ब्रेसलेट, हे बघ इकडे आहे माझ्याकडे म्हणून. असं म्हणून तिला ती ब्रेसलेट देते. त्यासोबतच ती लॅपटॉपमध्ये काहीतरी शोधायचा प्रयत्न करत असते. इतक्यातच ती मात्र मला दाखवत असते की कशी अमृता ही किती एक नंबरची खोटारडी आहे म्हणून आणि तिच्यामुळे बाबांना किती त्रास होतो आणि ती कसं सगळ्यांसमोर तिचं खोटं चित्र हे उभं करते. पण मला मात्र कुठल्याही गोष्टी ह्या ऐकून घ्यायच्या नसतात, कारण माचा हा कावेरीवरती प्रचंड राग असतो. मा तिला म्हणते की मला ह्या मुलींनी दाखवलेल्या कुठल्याही गोष्टीबद्दल काहीच करायचं नाही आहे किंवा मला कुठल्याच गोष्टी ह्या मुलींनी दाखवलेल्या बघायच्यासुद्धा नाही आहे. ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे आणि ह्या मुलीला आताच्या आता माझ्या नजरेसमोरून दूर व्हायला सांगा म्हणून. तर दुसरीकडे मात्र जो यश आहे तो अमृताला पाहून बोलत असतो आणि अमृताही मात्र बोलते की ही अशीच आहे मा म्हणून. तर दुसरीकडे यश आणि जी कावेरी आहे ते एकमेकांशी बोलायचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मात्र जी कावेरी आहे ती सगळ्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते की कशी अमृता ही एक नंबरची खोटारडी आहे आणि तिच्या काही गोष्टी ह्या आम्ही रेकॉर्ड केलेल्या होत्या म्हणून. आणि त्यासोबतच इकडे मात्र जो आहे तिला राग येतो, तिचं कोणीही नीट असं काही ऐकत नाही म्हणून लगेचच ती चिडून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र जी कावेरी आहे ती फेऱ्या मारत विचार करत असते. लगेचच अमृता तिकडे येते आणि तिला म्हणते की कावेरी, तुझा काहीच फायदा होणार नाही अगं, कारण की तू जितकं मला एक्सपोज करायला जाशील तितकं तू स्वतःच अडकून पडशील, म्हणून माझ्या वाट्याला तू काही पडू नकोस, कारण तू जर प्रत्येक काट्यावरती माझ्यासाठी जर काटे विणले असतील तर त्याच्यावरती तू आधी जाऊन पडशील, एवढं मात्र तू लक्षात ठेव, कारण खेळ मी असा खेळणार आहे की तुला अजिबातच कळणार नाही. आणि त्यासोबतच तुझं आणि जे यशचं सत्य आहे ना ते पण मी कसं सगळ्यांसमोर लवकरात लवकर बाहेर काढते एवढं मात्र तू लक्षात घे. असं बोलून मात्र ती कावेरीला खरं तर धमकी देत असते. कावेरीला तिची धमकी ही फारशी पचत नाही, कारण कावेरीला तर मात्र तिची भीती वाटतच नसते.
अमृता ही मात्र आता एक डाव टाकणार असते जो की कावेरीला माहिती नसतो. तर दुसरीकडे ती लगेचच कोणाला तरी कॉल करून सांगत असते की नेमकं काय प्लॅन आहे आणि तुम्ही रेडी आहात ना. त्यासोबतच ती त्यांना कॉल करून सांगते की कोणाला उचलायचं आहे हे मात्र तुम्हाला माहिती आहे ना, असं बोलून ती फोन ठेवते. तर इकडे मात्र यश आणि कावेरी हे मात्र एकमेकांना लपून भेटलेले असतात. यश हा तिला सांगत असतो असा आपला आजचा पण प्लॅन हा मात्र फ्लॉप झाला म्हणून. आणि इकडे दुसरीकडे मात्र यशला हा कॉल येतो. यश तो कॉल उचलतो आणि त्यासोबतच त्याला असं वाटतं की खूप काहीतरी अर्जंट आहे म्हणूनच त्याला आता बाहेर जावं लागतं. यश हा मात्र कावेरीला सांगतो की मला एक अर्जंट काम आलं आहे, मी लगेचच जाऊन आलो म्हणून. त्यासोबतच कावेरी मात्र त्याला म्हणते की हो ते ठीक आहे, पण जे अमृतच आहे ते आपण काय करायचं आहे, तिला आपण सगळ्यांसमोर कसं एक्सपोज करू शकतो. तर यश मात्र तिला म्हणतो की हे बघा, मला तुमच्या सगळ्या गोष्टी या समजतायत, पण मात्र ती अशी काही काही डाव खेळतीये जेणेकरून ती सगळं आपल्यावरच पलटतंय. तिला सगळ्या गोष्टींची लिंक त्या किंवा सगळ्या गोष्टी ह्या आधीच समजतायत म्हणून तर ती आपल्यावरती येऊन पलटतीये. इकडे कावेरी आणि यश हे दोघं पण एकमेकांना समजून घेऊन घेत असतात, कारण त्यांना माहिती असतं की दोघं पण एकत्र आहेत ते आणि एकत्र काम केलं तर मात्र त्यांना कुणीसुद्धा वेगळं करू शकत नाही. कावेरी आणि यश हे एकमेकांना समजवतात आणि त्यासोबतच यश हा मात्र आता तिथून जात असतो. इकडे दुसरीकडे यशला बाहेर जायचं असतं म्हणून तो बा घराच्या बाहेर हा निघून गेलेला असतो आणि त्या एका माणसाला त्याला जेव्हा भेटायचं असतं तो बाहेर जाऊन त्या माणसाला भेटतो. खरं तर मागून अचानकच खूप सारे असे गुंडे येतात आणि त्यासोबतच तो माणूस त्याला इतक्यातच काहीतरी सांगायला जातो. मागून जितके पण गुंडे आहेत ते मात्र त्याला पकडतात. दुसरीकडे वकील हे घरामध्ये आलेले असतात, त्यांनी काही डिवोर्स पेपर्स हे घेऊन आलेले असतात. त्यासोबतच इकडे मात्र असते ते सगळे पेपर्स जे आहे ते चेक करत असते, कारण आता कावेरीला या घराच्या बाहेर काढून टाकणं हे त्यांना खरंच मनावरती घेतलेलं असतं. दुसरीकडे जी विद्या असते ती खूपच चिडलेली असते. ती तिच्या मनातच म्हणते की या वकीलला कुणीतरी घरी पाठवा. आणि त्यासोबतच इकडे सगळेजण हे डिवोर्स पेपर जेव्हा चेक करत असतात तेव्हा ती तिच्या मनातच एक सगळ्यांबद्दल बोलत असते की ह्या लोकांना पण अजिबातच डोकं नाही म्हणून. ह्या वकीलला तर असं वाटतं की डोक्यामध्ये हे मारावं आणि हकलून द्यावं इथून, पण माझ्यामध्ये तेवढी पावर नाही ना आता, नाहीतर मी ह्या वकीलला कधीच इकडून हकलून लावून दिलं असतं. त्यासोबतच या घरच्यांना पण अजिबातच कळत नाही. त्या कावेरी वहिनी ज्या या घरच्यांसाठी इतकं काय काय करतात त्यांना तर ह्यांना या घरातून हकलून द्यायचं आहे, पण जी ती अमृता आहे ती एकेकाच्या जीवावर टपली, त्यांना या घरामध्ये आणून द्यायचं आहे. तर इकडे यशला किडनॅप केलेलं असतं आणि त्यासोबतच यशला आता बाहेर पडायचं असतं. तर दुसरीकडे विद्या ही मनात विचार करत असते की यश भाऊजींसोबत मी पण आहे एवढं मात्र आता लक्षात ठेवा. तर इकडे यशला खरं तर किडनॅप केलेलं असतं ते दुसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त अमृताने. यश हा किडनॅप झालेला असतो आणि त्यासोबतच यशला कळून जातं की हा सगळा अमृताचा डाव आहे म्हणून. यशला अमृता म्हणते की यश, तू माझ्या जाळ्यामध्ये किती इझिली फसतोस ना. आणि त्यासोबतच त्याला म्हणते की आता इकडे तुला कावेरीसुद्धा येणार नाही आहे जी तुला वाचवू शकेल, नाहीतर प्रत्येक वेळी ती तुझ्या नेहमी पाठीमागे असते आणि तुला वाचवायला येते ना, पण आता इकडे कोणीच नाही आहे जे तुला वाचवायला येऊ शकत, कारण कावेरी तुला माहितीच नाही आहे की तू नेमका इकडे येऊन आहेस म्हणून. त्यासोबतच ती म्हणते की आता तुला गुड बाय द्यायला आली आहे मी. आणि त्यासोबतच सगळ्यांना सांगते की इथं काय करायचं आहे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे ना. तर यश हा त्याचा हात जो आहे तो सोडवायचा प्रयत्न करत असतो, पण त्याचा हात काही केल्यास सुटत नसतो. अमृता म्हणते की यश, तू नको स्वतःहून इतके एफर्ट्स घेऊ, कारण अजिबातच काहीच फायदा होणार नाही आहे. दुसरीकडे जी कावेरी असते तिला खूपच चलबिल चलबिचल वाटत असतं, कारण यश हा घरात नसतो, त्यात घरामध्ये इतक्या काही गोष्टी या घडत असतात. त्यासोबतच तिला असं वाटतं की यश इकडं असायला हवा. दुसरीकडे अमृता ही त्याला प्लॅन करत असते की कसं आणि काय मारून टाकायचं ते. तर दुसरीकडे घरामध्ये सगळेजणं हे कागदपत्र चेक करत असतात, तर त्यासोबतच अमृता ही घरामध्ये नसते हे मात्र कावेरीला समजून जातं. तर इकडे कावेरी ही कंटिन्युअसली तिला यशची आठवण येत असते म्हणून ती यशला कॉल करत असते. कावेरीचा फोन हा यश उचलतच नाही, कारण घरामध्ये इतके काही गोष्ट चालू असतात की आता तिला खरं तर सगळ्या गोष्टी ह्या एक्सपोज करून द्यायच्याच असतात. इकडे दुसरीकडे जी अमृता आहे ती सगळ्यांना सगळ्या गोष्टी ह्या सांगते की नेमकं आता ह्यांच्यासोबत काय करायचं आणि काय नाही ते. यश हा पूर्णपणे अडकून गेलेला असतो, कारण यशला आता असं वाटतं की आता मी कावेरीला काय सांगू, त्यासोबतच कावेरी तर मला इथे वाचवायला येणार नाही आहे आणि त्यासोबतच इकडे जी ही अमृता आहे ही कसं वागतीये, हिचा खरा चेहरा पण माझ्यासमोर नाही येणार, असं सगळं ती बोलत असते.
इकडे लगातार कावेरीचा कॉल चालू असतो आणि तो यश हा हळूच चालाकीने तिचा कॉल उचलतो. त्यासोबतच तो जोरजोराने बोलायचा प्रयत्न करत असतो की आता अमृता तुला कोण सोडणार नाही असं तसं. तर इकडे कावेरी ही सगळ्या गोष्टी ह्या ऐकते. कावेरीला समजून जातं की आता यश हे अडचणीत आहेत आणि त्यांना माझी गरज आहे म्हणून. तर लगेचच कावेरी जी आहे तर दुसरीकडे इथे यमुना ही त्याला खोलीमध्ये येते आणि लगेचच पाहते तरी ते खोलीमध्ये कोणीच नसतं. तर विद्या पण हे सगळ्या गोष्टी पाहते, तिला पण जाणवतं की आता काहीतरी गोंधळ झाला आहे आणि म्हणूनच ती पण पाहायला जाते. इकडे कावेरी ही यशला वाचवण्यासाठी तिकडून निघालेली असते. यशला असं वाटतं की आता अमृता तुझं काहीच खरं नाही आहे, कारण कावेरीला सगळ्या गोष्टी ह्या समजून गेलेल्या आहेत. तर इकडे अम यमुना ही जी आहे ती सगळ्या गोष्टी ह्या माला सांगायला जाते की यश आणि कावेरी दोघे पण घरात नाही आहेत म्हणून. तर इकडे जी अमृता आहे ती आता यशला मारून टाकायचा विचार करत असते. यशला ती बोलते की आता यश तुझ्याकडे खूपच कमी वेळ राहिलेला आहे, एवढं मात्र तू लक्षात घे. इथे माचं प्रचंड डोकं दुखत असतं, कारण आता माला कुठल्याच गोष्टी ह्या सहन होणाऱ्या नसतात. इकडे जी अमृता आहे ती आग पेटवते आणि लगेचच तिकडे जाळ करून टाकते. तिला आता फक्त यशचा जीव घ्यायचा असतो, कारण की आता यश आणि कावेरी दोघे पण तिच्या मागे लागलेले असतात, म्हणूनच तिला त्या दोघांनाही आता सोडायचं नसतं. तिला दोघांपैकी एकाचा जीव हा घ्यायचाच असतो, म्हणूनच ती पहिला जीव हा यशचा घेते. तिकडे सगळीकडे ती आगाग करून टाकते आणि त्यासोबतच त्याला गुड बाय यश, मी चालले आता इथून, स्वतःची वर गेल्यावर काळजी घे असं म्हणून ती तिथून निघून जाते. त्यासोबतच यश हा तिकडे अडकलेला असतो आणि लगेचच तिकडे खूप मोठा असा भडका पेटतो. इकडे कावेरी ही सगळीकडे यशला शोधत असते आणि तिला यशचा पत्ता हा कुठेच लागत नाही. कावेरीला खूप भीती वाटते की नेमके यश हे असतील तरी कुठे असतील आणि मला कुठे भेटतील म्हणून. तर इकडे यश हा कावेरी कावेरी असं म्हणून जोरजोरात ओरडत असतो. त्या कावेरीला त्याचा आवाज हा काही केल्यास येत नाही. इथे जेव्हा पूर्णपणे आगेने भरून गेलेलं असतं, इतक्यातच कावेरीला यशचा य कावेरी असं म्हणून खूप जोरात आवाज अस येत आलेला असतो. तर तिकडे कावेरी ही मात्र त्याचा आवाज ऐकते आणि लगेचच त्याला शोधण्यासाठी त्या दिशेने निघून जाते. कावेरीला आता कळत नाही की नेमकं यश असं आहे तरी कुठे, पण ती लगेचच ती हिंमत हारत नाही आणि त्या दिशेने निघून जाते. लगेचच कावेरी ही तिकडे त्या आग लागलेल्या जाग्यावरती जाऊन पोचते.
कावेरीला खूप भीती वाटते. कावेरी बघते की समोर यश आहे म्हणून आणि त्यासोबतच तिला आता काही कळत नाही की आता मी नेमकं काय करू म्हणून. कावेरीला आता यशला कसं पण तिकडून सोडवायचं असतं. का यशला पण कळत नाही की आता मी इथून कसं बाहेर निघू. यश हा त्याचा जो पा मागे बांधलेला हात असतो तो सोडवायचा प्रयत्न करत असतो. त्यासोबतच इकडे कावेरी पण सगळी जी आग आहे ती हळूहळू पाण्याने मिटवायचा प्रयत्न करत असते. ती तिची सगळी ताकद लावते, जितकं पण पाणी आहे सगळं त्या आ- आगीवरती ओतते आणि त्यासोबतच तिकडे असलेला सगळा जो वणवा आहे तो पेटवते. इकडे यश आणि कावेरी दोघेजणं जसे शांत होते आग एकमेकांच्या जवळ येतात आणि एकमेकांच्या गळ्यात पडतात. कावेरी ही मात्र यशला गळ्यात पडून रडत असते, त्याला बोलत असते की मला खूप भीती वाटत होती, तुम्हाला काही झालं असतं तर मला काय झालं असतं म्हणून. असं म्हणून तिकडे लगेचच इतक्यात तिकडे मा येते. मा त्या दोघांनाही पाहते आणि त्यासोबतच मा त्या दोघांनाही त्या अवस्थेत पाहून खूपच जास्त शॉक होते. माला आता खूपच धक्का बसलेला असतो, कारण माला समजून जातं की यश हा मात्र माला खोटं बोलतोय की कावेरी आणि त्याचा काही संबंध नाही आहे म्हणून. पण नेमका कावेरी आणि त्याचाच संबंध आहे हे मात्र माला समजून जातं. त्यासोबतच यश हा माला समजायचा प्रयत्न करत असतो की मा तू समजतेस तसं काही नाही आहे. इकडे जी अमृता आली होती आणि तिने पूर्ण आगेमध्ये मला ढकलून दिलं होतं, तर इकडे दुसरं कोणीही नसून जी कावेरी आल्या ज्यांनी माझा जीव वाचवला, म्हणूनच आज मी त्यांच्यासोबत इकडे आहे आणि मी त्यांच्याचमुळे आज इथे सगळ्यांसमोर उभा आहे. कावेरी पण सगळ्या गोष्टी या समजवायचा प्रयत्न करत असते की कशी अमृतानी सगळ्या गोष्टी ह्या करून गेली होती. तर यमुना म्हणते पण इकडे तर अमृता मला दिसत नाही आहे आणि तुम्ही स्वतःची चुकी लपवायला अजिबातच अमृताचं नाव हे मध्ये आणू नका, कारण अमृता इथे नाही आहे आणि मी आता सिद्ध करू शकते की अमृता कुठे आहे म्हणून. त्यासोबतच लगेचच ती अमृताला व्हिडिओ कॉल लावते आणि लगेचच अमृता दुसऱ्या बाजूनीसुद्धा व्हिडिओ कॉल उचलते आणि तिथे त्या व्हिडिओ कॉलमध्ये सरळ सरळ पाहायला भेटतं की अमृता आणि यमुना हे दोघे पण कॉलवर बोलतात. तेव्हा अमृता ही घरात असते आणि तिच्या बेडवर बसून छान अशी कॉफी पित असते आणि त्यासोबतच घर इथे सगळ्यांनाही सिद्ध होतं की अमृता ही घरी आहे आणि सगळ्यांसमोर बसून कॉफी पिते असं म्हणून मात्र सगळेजण हे शॉक होऊन जातात, कारण अमृताचा हा जो खोटा चेहरा आहे तो पुन्हा एकदा कोणासमोर येत नाही. आणि इकडे मा आणि जी यमुना आहे तिच्यासमोर मात्र यश आणि कावेरीचा चेहरा हा तर नक्कीच येतो. यश हा समजवायचा प्रयत्न करत असतो की अमृता जशी दाखवतीये तशी अजिबातच नाही आहे, इथे सगळीकडे आग लागली होती, त्यासोबतच कावेरीने मला वाचवलं.
तर इथे अमृता ही मात्र म्हणते की तुम्ही मला किती पण एक्सपोज करायचा प्रयत्न करा, मी अजिबातच घाबरत नाही आणि तुम्हाला तर अजिबातच घाबरत नाही. इथे माला सगळ्या गोष्टी समजतात. मा ही यशसोबत पण आता बोलायचं टाळणार असते, कारण यश हा कावेरीसोबत आहे हे त्यांनी माला खोटं सांगितलेलं असतं. दुसरीकडे जिथे अमृता ही घरी असते, लगेचच मा ही घरी येते आणि अमृताला विचारते की तू अशा अशा ठिकाणी गेली होतीस का आणि तू असं असं काय केलं होतंस का. तर लगेचच अमृता म्हणते की मला ह्या सगळ्या गोष्टीची तर काही माहिती पण नाही. यशला धक्का बसलेला असतो की आता हे असं अचानक कसं झालं आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा सांभाळायच्या म्हणून. तर मला अमृता सगळ्या गोष्टी या खोट्या बोललेली असते. यशला अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी ह्या पचत नाही. लगेचच यश म्हणतो की मा, तुला माझ्या सगळ्या गोष्टी समजत नाही आहे, ही अमृता जी आहे ती खूपच खोटं बोलतीये, तिच्या बोलण्याला काहीच अर्थ नाही आहे, तिने आजपर्यंत खूप काही चुका केल्यात. तर इकडे जी कावेरी असते ती पण म्हणत असते की हो, अमृता एक नंबरची खोटारडी आहे म्हणून. तर इकडे मा जी असते आता तिचा यशवरून सगळा विश्वास हा उडालेला असतो, कारण यशनी आता तिचा विश्वासघात केलेला असतो. यश हा तिच्यासोबतच खोटा बोललेला असतो. त्यासोबतच तिला असं वाटतं की आता यश पण हा कावेरीसोबत आहे. इकडे अमृता ही पूर्णपणे नाटकं करत असते. ती सगळ्यांसमोर बोलते की मला हे सगळं करायची काय गरज आहे, माझा अजिबातच हेतू नव्हता. तर यश हा अमृतावर चिडतो आणि तिला म्हणतो की तुझीच चुकी आहे म्हणून. इकडे विद्या ही कन्फ्यूज होते, तिला माहिती असतं की सगळी चुकी ही अमृताची आहे म्हणून. तर अमृता कुठलाही विचार न करता माच्या पाया पडते. मला म्हणते की मा, माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीच केलेलं नाही आहे. तर कावेरी ही तर बोलते की इतका पण खोटेपणा हा बरा नव्हे. तर इकडे मात्र जी मा आहे ती अमृता आणि यमुना अमृताला सावरत असतात, कारण अमृता ही खोटे नाटकं करत असते. तर इकडे कावेरीला मनातच चालू असतं की इतकं पण खोटं हे कसं काय कोणी राहू शकतं. त्यासोबतच खोटेपणाची पण एक हद्द असते आणि ती अमृताने पूर्णपणे ही क्रॉस केलेली आहे आणि हिचं खोटं आता मला लवकरात लवकर सिद्ध करायला हवं. ती आणि त्यासोबतच यश पण हा विचारात गेलेला असतो की किती खोटं बोलते ही म्हणून, आणि त्यासोबतच हिचं खोटं मी आणणार सगळ्यांसमोर. तर इकडे अमृता ही मनातच हसत असते आणि त्यासोबतच ती मनातच बोलते की आता किती पण काही पण करा, मी अजिबातच घाबरत नाही. आणि त्यासोबतच तुम्हा सगळ्यांना मी एकेकांना कशी कशी त्रास देते हे तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यासोबतच इकडे दुसरीकडे यश आणि कावेरी जी आहे त्या दोघांचं पण सगळं सत्य हे घरच्यांसमोर आलेलं असतं. त्या सो दो दोघांसोबत जी विद्या असते हे सगळ्यांना माहिती असतं. तर इकडे जो यश आहे तो रागात येतो आणि ते जे पेपर्स असतो ते सगळे जे पेपर्स असतो तो फाडून टाकतो, कारण त्याला अमृताचा पण खूप राग आलेला असतो. त्यासोबतच तो तो कावेरीसोबत आहे हे त्याला आता सगळ्यांसमोर सांगावंच लागतं, कारण त्याला कावेरीची ही सगळ्यांसमोर बाजू घ्यायची असते. आणि त्याचं हे असं रूप पाहून मात्र मला खूपच धक्का बसलेला असतो आणि मला खात्री पटते की आता यश हा माझ्या बाजूनी नाही तर कावेरीच्या बाजूनी आहे म्हणून. कावेरी पण शॉक होते आणि त्यासोबतच त्याच्याकडे शॉक नजरेने पाहत असते. इकडे माला समजून जातं आणि यशला मा म्हणते की मला आधीपासूनच थोडासा डाऊट होता, पण तू माझा मुलगा आहेस म्हणून मी अजिबातच तुझ्यावरती अविश्वास हा दाखवला नाही, मी नेहमी तुझ्यावर विश्वास दाखवला. तर अमृता ही हसत असते आणि बोलते की तुमचा जो हा चेहरा आहे खोटापणाचा हा सगळ्यांसमोर आणला आहे, एक लवकरच असं काहीतरी करते की तुम्ही दोघे पण या घराच्या बाहेर असाल म्हणून. यश मला समजायचा प्रयत्न करतो पण मा अजिबातच काहीच ऐकत नाही. उलट मा ही जी आहे ती कावेरीलाच नको नको ते काय काय बोलत असते. त्यासोबतच ही कावेरीला म्हणते की तुझ्यामुळे माझा मुलगा आज हा असा झालेला आहे, तुझ्यामुळेच तो आज माझंसुद्धा ऐकत नाही आणि माझ्यासोबतसुद्धा खोटं बोलतो आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टींची जिम्मेदारी फक्त दुसरी कोणी नसून तू आहेस आणि म्हणूनच आम्हाला तूच या घरामध्ये नको आहेस. लक्षात ठेव, हे लवकरात लवकर बरे होतील आणि जेव्हा सगळं सत्य सांगतील तेव्हा तुला ह्या घरातून निघून जावंच लागेल. त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.